हॅलो गाईज, मी Baban Ingale, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube चॅनलमध्ये. video जर आवडला तर लाईक कर जा आणि चॅनलवर नवीन असले तर सबस्क्राईब करायचं विसरू नका.
आणि मस्त छान छान आम्हाला कमेंट करा.
कमेंट जरूर करा. तर चला, मी आता सुरुवात करतो आजच्या व्हिडिओला. तर काय म्हणणं आहे तू सांग बरं आता.
मग म्हणणं का?
हा.
फिरायला का नाही नेलं तुम्ही मला?
अरे फिरायला काय नाही, तू माय का पागल झाली का काय रे बाबा ही खरंच?
फिरायला न्यायचं तर नेलं का?
कुठं?
फिरायला.
तू म्हणे ना मी भैया संग जाते म्हणून. हरसू संग.
कधी न्यायला लागलाय हरसू मला?
काऊन? हा, नेत नाही का ते?
नाही.
तो न्यायला तर तयार आहे, ते तर म्हणतो मी नेतो मम्मीला.
कधी?
तो काल चौपाटीला गेलता ना क्रिकेट खेळायला, तर तू आज जायचं असतं ना मग.
मित्र होते त्याच्या सोबत.
मित्र काय?
मित्रासोबत कशी जाणार मी?
मित्रासोबत त्याचे मित्र लहान लहानच आहेत ना सगळे, त्याच्यात काय?
लेकरं खेळायला लागले, कसं जाणार आपण?
हा.
हम्म.
मग रविवारी जायचं, त्याला म्हणायचं चाल घेऊन मला.
आता जाणार आहे तुम्ही गेल्यावर आम्ही गावाला चौपाटी.
तुम्ही गेल्यावर आम्ही गावाला
चौपाटीत जाणार आहे.
चौपाटीत जाणार आहे. मग काय मला लागले तुम्ही फिरायला नाही येणार, फिरायला नाही येणार, फिरायला नाही येणार.
चालशील भैया?
हा.
फिरायला न्या, फिरायला न्या, फिरायला न्या, फिरायला न्या. 1000 रुपये मागितले, ते नाही दिले, हे नाही, ते नाही, ते नाही.
अरे काय बाई हे तू अशी, तुला एकदा सांगितलं तरी समजना. आहो ना. हा? काय पाहायला लागली आता तू एवढं डोळे वटारू वटारू?
गाऊन आणायचेत मला.
अरे गावून आणीन तुला मी, तुला 1000 रुपये देईन, तुला चौपाटील फिरायला नेईन, आणखीन काही?
कधी?
जब टाइम रहेगा तब. कधी डायरेक्ट लगे उठले की निघले असं नाही.
चापटा मारू मारू फिरायला नेता का?
चापटा नाही, ते तर प्रेमानं तुला असं केलं ना मी, असं चापटा मारलं थोडं मी तुला, असं असं खोल हातानं असं असं केलंय मी असं. हा हा? अरे भाई, मी तुला असं असं जोरानं
वा बाजू, वा वा वा.
काय काय?
कामाला नको जाऊ.
नाही, राहा घरी.
राहा घरी.
राहा घरी.
कामाला नको जाऊ.
नको.
मग पैसा?
आणायचा तसाच.
कामाला बी नका जाऊ, पैसा आणायचा तसाच. बिगर कामाचा पैसा कधी येत असते का? मग म्हणून तर मी विचार करतो ना त्यो. काय काय मी ते विचार करतो, घरी राहिल्यावर पैसे येत नसते, मेहनत करणं लागते. वैसू, तुला कसं सांगू रे बाबा, डोकं फोडू फोडू मी.
मी नाही करत का मेहनत? घरात काम करते.
अरे तू ते आणती बाई तू.
मग काय मग मला द्यायचे मग. घरात काम का कमी राहते का?
मग मी कोणाला देतो पैसे?
मला स्पेशल कढाई घ्यायला.
अरे त्याच गोष्टीवर आली पुन्हा तू. घडी घडी तीच गोष्ट नको ना आणू. तुला म्हणलं ना मी देतो म्हणून. हा, मला कडे घ्यायला द्या पैसे, तुला 10 वेळेस सांगलं मी.
तुम्हाला मा दिमाग गरम केल्याशिवाय होतच नाही. तुम्ही गोडीच्या लायकच नाही.
अरे काय म्हणते, मी गोडीच्या लायक नाही, गोडीच्या लायक नाही मला म्हणायला लागली तू. कस काय? हा.
चढेल तुम्ही, चढेल.
चढेल आहे मी तर काय, ही मला चढेल म्हणायला लागली. आम्ही हिला समजदारीच्या गोष्टी सांगतो सगळ्या. हिला 1000 नाही, मी 5000 बी द्यायला तयार आहे. पण मग घरात लागत नाहीत का गाई? तुम्ही कमेंट जरूर करता याच्यावर.
<laughs>
<laughs> असं लागली.
घरात लागते.
मग सगळे पगार तर मी आणल्यावर तुझ्या हातात देतो की हे घे.
ते घरातच जाते ते. लाईट बिल द्या, पाणी बिल द्या, घर भाडं द्या, हे द्या, ते द्या.
मग घरात जातेत ना मग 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 बरोबर आहे. हा, मग ते देणंच लागेल ना भाडं थोडं सगळं घर भाड्यानं. काय मग कसं म्हणायला लागली तू?
सिटीनं लय खर्च लागतोय बापा लय.
हा, मग सांग बाबा. हा, आता मी हा पगार आणली का नाही तर मी तुझ्या हातात दिली का नाही, तू उडव. बस.
उडवायचा.
तर बाय गाईज, video जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण की तुम्ही आम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करसान तेव्हा आम्हाला मजा येते video बनवायची. तर चला बाय गाईज. तर वैसू बाय कर, चल बाय बाय बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओत.